जालन्यातील पेपरफुटी प्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आलेली आहे. बदनापुरात झालेल्या परीक्षा केंद्रावर दहावीच्या मराठी पेपरच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न हस्तलिखित करून व्हायरल केल्याप्रकरणी कारवाई झालेली आहे. बदनापूरमधल्या ज्या सीएससी केंद्रावरनं झेरॉक्स केल्या जात होत्या त्या केंद्र चालकासह त्याचा कर्मचारी आणि प्रश्न व्हायरल करणाऱ्या एका इंग्रजी शाळेच्या कर्मचाऱ्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. काल मराठी पेपर फुटल्याची बातमी साम टीव्हीनं सर्वात आधी दाखवली होती आणि त्यानंतर दखल घेत शिक्षणाधिकारी मंगला दुपे यांच्या फिर्यादीवरनं बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. जालन्यातील पेपरफुटी प्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आलेली आहे. बदनापुरात झालेल्या परीक्षा केंद्रावर दहावीच्या मराठी पेपरच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न हस्तलिखित करून व्हायरल केल्याप्रकरणी कारवाई झालेली आहे. बदनापूरमधल्या ज्या सीएससी केंद्रावरनं झेरॉक्स केल्या जात होत्या त्या केंद्र चालकासह त्याचा कर्मचारी आणि प्रश्न व्हायरल करणाऱ्या एका इंग्रजी शाळेच्या कर्मचाऱ्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. काल मराठी पेपर फुटल्याची बातमी साम टीव्हीनं सर्वात आधी दाखवली होती आणि त्यानंतर दखल घेत शिक्षणाधिकारी मंगला दुपे यांच्या फिर्यादीवरनं बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला.